मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेलं आहे. अरबाज वोटिंगमुळे गेला, महाराष्ट्राच्या जे आहे ते मागण्यांमुळे गेला का निक्कीमुळे गेला हे आपण पाहणार आहोत. मंडळी, आजचं एलिमिनेशन हे खरंच शॉकिंग होतं. बऱ्याच जणांना वाटणार होतं की शो आपल्यासोबत प्रँक करते का काय, किंवा कालचं जे आहे ते इविक्शन झाल्यानंतर आज जे आहे ते एलिमिनेट कोणी होणार नाही असं वाटलं होतं. बट it's shocking, big बॉसने खरंच अरबाजला बाहेर काढलेला आहे. तो आता सिक्रेट रूममध्ये आहे का नाही तो भाग वेगळा आहे. मंडळी, एक नंबरचं रिझन म्हणजे अरबाज वोटिंगमुळे गेला आहे, तर असं काहीही नाही मित्रांनो. निक्कीला वोट हे अरबाजपेक्षा आणखीही कमी आहे. मी वोटिंग रिझल्ट्स जे आहे ते चेक केलेले आहेत. राहिला प्रश्न दुसरा, महाराष्ट्राची मागणी, तर कदाचित असू शकतं, कारण महाराष्ट्रातून शोचा निषेध केला जात होता आणि त्यांना फिनाली आणखी करायचा आहे. ज्या त्यांनी स्पॉन्सरशिप्स घेतलेल्या असतात त्या त्यांना पूर्ण करायच्या आहेत, कॉन्ट्रॅक्ट्स पूर्ण करायचे आहेत. त्याच्यामुळे यावेळेस तरी शोला महाराष्ट्राचं ऐकणं भाग होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निक्कीमुळे गेला का, तर हेही कारण योग्यच आहे. का? कारण त्याला निक्कीशिवाय घरामध्ये दुसरं कोणी दिसतच नव्हतं. निक्कीच माझं सर्वस्व आहे, निक्कीच मला वाचवू शकते, मला टीमची काही गरज नाही. हा जो इगो होता तोच युगो त्याचा जो आहे ते त्याला नडलेला आहे. बाकी खेळायला वगैरे सगळ्या गोष्टी तो चांगला होता. आज थोडं इमोशनलही झालं. ज्या अरबाजचा राग येत होता आज खरंच तो बाहेर निघताना थोडंफार इमोशनल झालं आहे सगळ्यांना. मात्र एविक्शन झालेलं आहे आणि अरबाज बाहेर गेला त्याचं एक मुख्य कारण आता एक समोर येत आहे, जे की आजच्या प्रोमोमध्ये आपल्याला दिसलं. शो हा खरंच 6 तारखेला संपणार आहे. आज जी आपल्याला प्रोमोमध्ये रिॲक्शन दिसली की असं कसं होऊ शकतं डीपी दादा म्हणतायत, तर बिग बॉसची तीच अनाऊन्समेंट आहे की शोचा 6 तारखेला फिनाले आहे आणि या अनाऊन्समेंटमुळेच सगळे जे आहे ते चकित झालेले आहेत आणि या अनाऊन्समेंटमुळेच अरबाजला बाहेर काढलेलं आहे. जर अरबाजला बाहेर काढलं नसतं तर फिनाले लोकांनी पाहिला नसता. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.